करूणा मुंडे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवार उभे करून निवडणुका लढवणार असल्याची माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराष्ट्राची मी पहिली अशी महिला आहे ज्यांनी स्वबळावर आपला पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना. आणि आज आठ आठ मोठे मोठे पक्ष, मोठे मोठे प्रस्थापित गेले अस्सी अस्सी वर्षपासून फक्त जातीपातीच्या राज करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा थांबून फक्त जातीपातीचा राजकारण करून आणि आज प्रस्थापित लोक जे राजकारण करत आहे त्याच्यामध्ये आज एक महिलाला आठ आठ पुरुषांचे पक्ष असताना एक महिलांना पक्ष काढावा लागला आणि हे पक्षाचे नाव आहे स्वराज्य शक्ती सेना. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये मी सगळे जे सामाजिक लोक आहे, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांना मी आवाहन करते की एकदा एकदा स्वतःला चान्स द्या. स्वतःला आज फक्त पैसेचे जो पैसे पैसेचे बळावर, नॉनव्हेजचे बळावर, चिकन मटन खाने को मिल गया, दारूचे बळावर एकदा स्वतःची आत्माला खंगाला, कुठे ना कुठे आपण काय करतोय, पैसेसाठी आपण काय करतोय. फक्त दोन हजार तीन हजार रुपये प्रति मतदान घेऊन आपण आपले विकासाचे मुद्देला विकतोय. आणि आज पूर्ण महाराष्ट्राची जी अवस्था आहे कुठे ना कुठे, आणि पूर्ण पूर्ण भारताची मी बोलणार, कुठे ना कुठे अस्सी वर्ष शंभर वर्ष मागे ठेवलेली आहे. आज कशाला मला पक्ष काढावा लागला? सगळ्यांनी बघितलेलं आहे, इतके मोठे घराण्याची सून असताना मला पक्ष काढावा लागला, क्योंकि तळागाळामध्ये जाऊन बघितलेला आहे की जे व्यक्ती अगोदरच्या काळामध्ये अंग्रेजे अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में जाना पड़ता था, पण आज हमारे ही लोग जिनको हम चुन के देते, ज्या लोकांना आपण निवडून देत आहे, है ना, एक कार्यकर्ता आपली छाती पे वार झेल के निवड के देता है, ज्या लोकांना तेच नेता मंत्री झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्यांची बायकोला, त्यांची आईला, पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाची आईला पण जेलमध्ये टाकतोय. हे सगळी गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करते की जातीपातीमुळे विकासाचा मुद्दा थांबलेला आहे. नवीन लोक स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून जे येणारी स्थानिक निवडणूक आहे सगळी लढा आम्ही एक प्रयत्न करू शकतात. जसे मी एक महिला होके, मी एक महिला असताना जरी प्रयत्न करू शकते तर तुम्ही क्यों नाही करू शकतात? नाही तो आज महाराष्ट्राच्या समोर तिसरी पिढीची गुलामी आहे. तुमच्याकडे एकच पर्याय आहे, स्वराज्य शक्ती सेना तून तुम्ही लढा आणि आपला अस्तित्व निर्माण करा, आपले महाराष्ट्राचे एक नवीन अस्तित्व निर्माण करा, आणि नाही तर तिसरी पिढीचा झेंडा उचलण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.
तुमच्या पक्षाची काय अजेंडा काय?
विकास आणि भ्रष्टाचार हे आम- आम- आमच्या पक्षाचा हेच एजेंडा आहे. आणि अ, नाली, रस्ता, बिजली, पाणी. आज कुठेही नाली नाहीये. जरी कुठे नाली आहे तो ते तुंबलेली आहे, चार चार वर्ष नाली काढत नाही. पाणी पाणी नाहीये. आज निवडणूक तोंडावर आलेली आहे, तो दोन दिवसामध्ये एकदा पाणी देतोय, पण निवडणुकी जा- गेल्यानंतर अ, परत पाणी बंद होणार आहे. तो हे जे मुद्दे आहे आणि जे आपला छत्रपती संभाजीनगर आहे, याच्यामध्ये जास्त जास्त मुस्लिम समाज आहे. तो मुस्लिम समाजाचे मुद्दे, मुस्लिम समाजांना अ, मुस्लिम समाजाचा पण फक्त गैरवापर करताय, त्यांचे मतदानाचा गैरवापर करताय, पण कोणत्याही पक्षाने त्यांना पाठबळ दिलेला नाही. आता तुम्ही बघितलेलं आहे की संग्राम जगतापनी एक अ, आणि ते गोपीचंद पडळकर सगळे हिंदू मुस्लिम वाद पेटताय, त्याच्यामध्ये दंगे होत आहे आणि आस पडोसी जो लोग रहते हैं वो एक दूसरे के दुश्मन होते हैं. कुठेही त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे कुठे नाहीये. सीएमची बायको जरी एक मुस्लिम व्यक्तीसोबत नाचते तो लोक हे लोकांच्याकडे काय बोलण्यासाठी नाहीये. पण ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळेस सरकारी निवासस्थानमध्ये सीएमची बायको एक मुस्लिम व्यक्तीसोबत रील काढते, तरी त्यावेळे गोपीचंद पडळकरला, संग्राम जगतापला आणि ज्या हिंदू मुस्लिमचा मुद्दा करतो त्या लोकांना काहीही प्रॉब्लेम नसते. पण ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळी जनताला हे लोक कळवते की तुम्ही हिंदू आहे आणि तुम्ही मुस्लिम. त्याच्यामुळे आज जातीपातीमुळे कुठे ना कुठे आपला, आपले समाजाचा, आपले शहरच्या, आपले मुलाबाळांचा, सगळ्यांचा विकास थांबलेला आहे.
निवडणुका आल्या की आपण दिसतात प्रेस माध्यमातून, एरवी तुमचं सामाजिक कार्य किंवा महिलांसाठी तर तुमचं कार्य कुठे दिसत
नाही? आप मा- तुम्ही माझा फेसबुक चेक चेक करू शकता आणि पूर्ण माझं जे काम आहे सुरू आहे, माझ्याकडे पुरावे पण आहे. तुम्ही आत्ता प- पण माझा फेसबुक स्टार्ट करून बघू शकता. दर दिवशी माझं काम असते. मीडियावर दाखवत नाही ते वेगळी गोष्ट.
काही स्वतःचा पक्ष किंवा स्वतः उडी मारण्यापेक्षा एखाद्या प्रस्थापित पक्षात का नाही गेला? तुम्हाला ऑफर वगैरे आले नाही की कोणी बोलवलं नाही?
ऑफर आली, पण सगळ्यांना माहिती आहे की क- जरी दुसऱ्या पक्षामध्ये गेली असती तो मी एकटी बदलाव करू शकत नसती, क्योंकि मैं अकेली आमदार बनूंगी. तो मेरे को जे मेरा प- पक्ष है त्याचंही मला ऐकावं लागेल. त्याच्यासाठी मी पक्ष काढलेला आहे की जरी आमच्या एक जरी आमदार आला तो आम्ही स्वतंत्र आहोत लोकांचे मुद्दे विधान भवनामध्ये मांडण्यासाठी. जरी आमचा एक नगरसेवक जिंकून आला तो नगरपालिकामध्ये रस्ते, नाली, बिजली, पाणी, पूर्ण शहरचे मुद्दे मांडण्यासाठी आमचा एक नगरसेवक काफी आहे. त्याच्यासाठी पक्ष काढलेला.
कोई पक्ष से आप युति करने वाले हैं भविष्य में?
अभी बात शुरू है हमारी, देखते हैं, यदि ठीक लगा तो हम करेंगे.
मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंवर खूप गंभीर आरोप केले, त्यांना हत्याचं कट रचलं असं म्हणणं आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता मी काल पण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे याच्यावरती, मोठी प्रेस कॉन्फरन्स, आणि आता पण सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी आलेली आहे. आता फक्त हे निवडणुकीचाही मुद्दा आहे.
राज्यात किती म- नगरपालिका निवडणूक पहिल्यांदा आहे. कुठं कुठं तुमचे उमेदवार असणार आहे?
जिथे
काही तुमची आता
काय तयारी?
जिथे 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 हा
चाचपणी चालू आहे का उमेदवारासाठी?
उमेदवार तुमच्याकडे आहेत का? काय
हा, आता आता
हा
तयारी काय केली?
अचानक निवडणूक लागली आहे.
आयात करावा लागणार आहे.
आमची काही तयारी नस नाही होती, तरी पण निवडणूक अचानक तोंडावर आलेली आहे. तरी पण मी परभणी, लातूर आणि आज ही आपली तिसरी पत्रकार परिषद आहे. पत्रकार परिषद अ, बघितलेली आहे आणि परळीमध्ये पण मी सीटे उभे करणार आहे, बीडमध्ये पण. तो आज पत्रकार अ, समा पत्रकार अ, प्रेस कॉन्फरन्स के माध्यम से मी सगळ्यांना आवाहन करत आहे, जिथे आले जिथे आले त्या त्यांना आम्ही तिकीट देणार आहे. आणि आज मी एक और बोलते, इतके सारे पत्रकार लोक आहेत, त्यांना मला असं वाटतं की बोलायला पाहिजे. आता बीडमध्ये तुम्ही बघितलेला आहे, एक पत्रकारचा मुलगा फक्त वीस वर्षाचा होता. ज्या दिवशी मी त्यांचे घर संतावना भेट देण्यात गेली ना, त्या दिवशी त्यांचा बर्थडे होता, जन्मदिन होता आणि माझ्या डोळ्यामध्ये पाणी आला त्या दिवशी की किती वाईट परिस्थिती. आणि वीस वर्षाचा मुलगा, पत्रकारचे वीस वर्षाची मुलगेची जे हत्या जे आहे, निर्घृण हत्या रोडवरती झाली, तरी पण आजपर्यंत आरोपी अटक नाहीच आहे. अशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. त्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आहे. जसे भाऊंनी सांगितलं ना, दुसऱ्या पक्षामध्ये कशाला नाही गेल्या, है ना. जरी मी दुसऱ्या पक्षामध्ये होती आणि मी आंदोलन केलेलं आहे, मी कोणासाठी करते? क्योंकि मी एकटी आणि आपला स्वतंत्र पक्ष घेऊन मी चालत आहे.
बरोबर तुमचं म्हणणं.